Jungle. Audio Jungle.
या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बालाजी रोहिलारांना, उपाध्यक्ष बालाजी अविनाश निलमर साहेब, आमचे मार्गदर्शक महेश पाटीलजी, आमचे जलील सेठ, वायजे काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुरुजन वर्ग, आमचे नंदाताई देशमुख आणि सन्मान्य व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुरुजन वर्ग, मी सर्वांचं माफी मागतो. या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला म्हणजे सर्वांचं नाव घेणं शक्य नाही आणि मी कोणाचं या ठिकाणी जो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, या ठिकाणी आजपर्यंत आपण सर्व नेत्यांचा आपण सत्कार केलो, पण माननीय वसंतराव चव्हाण साहेब म्हणले की मी देगलूर या ठिकाणी येऊन आज ग्रामीण असतील, देगलूर शहर असतील, तर आज आपले सर्व नेते तिकडे गेले आणि सर्व जनता आपल्या हातात पूर्ण झेंडा घेऊन आज माझ्या पाठीशी उभा राहिला. त्याबद्दल मी सर्व जनतेचं पहिल्यांदा आभार मानणार आहे. आज या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत सर, या सर्व ओरिजिनल आपले काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे पूर्ण कार्यकर्ते आणि आपले सर्व गुर्जर वर्ग आहेत. या ठिकाणी दिवस रात्र एक करून डोळ्यात तेल टाकून या ठिकाणी 25 दिवस या ठिकाणी आपले पूर्ण मावळे या ठिकाणी काम केलेलं आहे सर. या ठिकाणी प्रत्येक गावात या ठिकाणी पूर्ण सर्कल पास, करंटकर सर्कल असेल, अनिगाव सर्कल असेल, शहापूर सर्कल असेल आणि या ठिकाणी मरकेल सर्कल असेल, या खानापूर सर्कल, सर्व सर्कल आणि या देगलूर शहर या ठिकाणी पूर्ण दिवस रात्र या ठिकाणी काम केलेलं आहे. पुढील उमेदवार या ठिकाणी पैशाचा पाऊस केला, पण या ठिकाणी आमचे लोक न घाबरता या ठिकाणी तडस त्या ठिकाणी काम केलेलं आहे सर. यासाठी साहेबांनी स्वतः या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेस पाहतोच, आजपर्यंत कोणतेही नेता या ठिकाणी निवडून आले पण या ठिकाणी ऋणानुबंधचा कार्यक्रम कोणी आजपर्यंत घेतलेला नाही. निवडून आल्यानंतर कोणाला शाबासकी सुद्धा दिलेली नाही. दिवस रात्र आपले कार्यकर्ते आपल्यासाठी झटत असतात, पण कोणतेच नेता आजपर्यंत त्या लोकांना शाबासकी दिलेलं नाही. यासाठी मी माननीय वसंतराव चव्हाण साहेब पहिले नेते आहेत की आपल्या सर्वांना, सर्व जनतेला या ठिकाणी बोलून आपल्या सर्वांचा आभार मानायचा आहे. यासाठी आपल्या सर्वांनी जोरजोरात टाळ्या वाजवा ही विनंती आहे.
सर, आपला विजय नक्कीच आहे. हा विजय म्हणजे सत्तेचा विजय आहे, हा विजय म्हणजे जनतेचा विजय आहे. आज या ठिकाणी आपण 2 दिवसापूर्वी सांगितलं मी देगलूरला येणार आहे, पण या ठिकाणी 2 दिवसामध्ये या ठिकाणी एवढे भव्य लोक या ठिकाणी आमचे गुरुजन वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. या आनेगाव सर्कल पासून तर या ठिकाणी शेळगाव सर्कल शेळगाव गावपर्यंत या ठिकाणी सर्व मावळे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत सर. आणि या ठिकाणी प्रत्येक सर्कल वाईज, गण वाईज, आज तुमच्या गण वाईज मध्ये सर्व आपल्या कार्यकर्त्यांचं, आपल्या प्रमुख पाहुण्यांचं साहेबांनी स्वतः या ठिकाणी सत्कार करणार आहेत. कोणते या ठिकाणी हानेगाव सर्कल पासून सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक सर्कलचं गण वाईज ज्या गण आहे त्या गण वाईज या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सत्कार करणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jungle.